ए विद्या उठली का? आई महिना. कमेंट करा, जे लाईव्हवरती आले त्यांनी कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
पंधरा नंबर. नको वाजवू काना श्री हरी मुरली, नको वाजवू कानोबा मुरली, तुझ्या मुरलीने सदबुद हरली. घरी करीत होते काम धंदा, तिथेच मी गडबडले, गागर घेऊन पाणी अशी जात, डोईवर गागर पाझरली एका पुन्हा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईक करत चला, लाईक करा, कमेंट करा. कोण कोण आले त्यांनी कमेंट करा. काय प्रॉब्लेम झाला आहे का? कोणाचेच कमेंटच येण्याशी झालेले आहे. राम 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 राजीजी, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला राजी, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अहो कुठून? अहो मुंबई, प्रॉपर पंढरपूर. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं राजी. तुम्ही कुठून आहे नक्की सांगा. कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. माझा कृष्ण देखील काही कोणीतरी सांगा सांगा रे. नाही नाही, चहा पाणी नाही झाला. चहा ठेवलेला आहे बनायला, म्हणजे करायचं आहे अजून नाही झाला.
तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. गवळण म्हणते गवळणीला, यशोदेचे पुत्र झाला. एक धाव ये पुढे, ताटी वाटे सुटवटे सुंटवटे, वान घेऊन या ताटी, नंदा घरी झाली दाटी. ऐसी गलबल झाली, दासी गेली हेल गाली. विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. अहिल्यानगरमधून. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद दादा, मनापासून अभिनंदन. कोणता झेंडा घेऊ हाती. लाईक केलं बरं का. धन्यवाद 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 धन्यवाद. रामकृष्ण हरी. मनापासून अभिनंदन. लाईक करा, कमेंट करा. चॅनलला जे नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय म्हणती तब्येत? कोण आहे माझं की तब्येत आहे बरी आहे, तब्येत आहे बरी. तब्येत बरी आहे. नाही ना, नाही नाही नाही. मुंबईमध्ये गरम होतं भरपूर. मुंबईमध्ये भरपूर गरम होतं आहे.
Good morning, good morning, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. अजय भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहात? झालं का चाय पाणी? प्रॉब्लेम आज काय आहे? आज आपले एक बी पब्लिक आलं नाही. काहीतरी प्रॉब्लेम दिसायला लागलाय असं वाटायला लागलंय. नाही, आत्ताशी उठलो आहे. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. आज काहीतरी प्रॉब्लेम आहे का? नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम आहे, मलाच काही कळलं नाही. बंद करून चालू करू ते काय, मला असं वाटायला लागलंय. पब्लिकच काय दाखव नाही. लाईव्हवरती आले त्यांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, कमेंट करा. Good morning, good morning Rohit भाऊ, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आमचे भगवान भाऊ, रामकृष्ण हरी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला पण भगवान भाऊ, रामकृष्ण हरी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद धन्यवाद भगवान भाऊ. कसे आहात? झालं का चाय पाणी? चार नंबर लाईक डन. धन्यवाद रोहित भाऊ, धन्यवाद धन्यवाद, मनापासून अभिनंदन. झालं का भगवान दादा, चहा पाणी झालं का? नमस्ते नमस्ते मयंक भाऊ, लाईव्हमध्ये स्वागत है. हम तो अच्छे हैं. क्या बात है, क्या बात है. आप अच्छे हैं तो हम भी अच्छे हैं. गुड मॉर्निंग अर्चना ताई, शुभ सकाळ. लाईव्हमध्ये झालं, सर्वांचं स्वागत आहे. चहा झाला दादा? चहा नाही आमचा झाला, तुमचा झाला होय? Okay okay. Rahul दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हमारे दीदी कैसी है? अच्छी है, अच्छी है, अच्छी है. आपकी दीदी अच्छी है.
आणि गुड मॉर्निंग अर्चनाताई, गुड मॉर्निंग दादा, good morning, good morning, good morning everyone. चहा पिला का? नाही नाही, ठेवलाय, बनायला ठेवलाय, टाईम लागेल जरा हे करूस तर.
झोप
हैं?
झोप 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 झोप
डोळं डोळं चिटकायला लागलं.
झोप झोप झोप.
क्या बात है, क्या बात है, मार्केट में छा गए यार. <laughs> कमेंट करा सर्वांनी. राहुल जी राम राम बाबू, कैसे है? हमारे चाहत पूजा का तैयारी चल रहा है बिहार में, इसलिए मुझे टाइम नहीं मिला लाइव आने का के लिए. डीजे साउंड्स गाने में हूँ छंद पूजा में बजने के लिए. ओके ओके राहुल जी, धन्यवाद धन्यवाद. सुंदर गीत सादर होऊन जाऊ द्या ना, नक्कीच. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढितो, मथुरेच कंस मामा बोट मोडितो, मथुरेच कंस मामा बोटे मोडितो. देवकीच्या पोटी आला, यशोदेने पाळला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला. लाड लाड राधिकेची वेणी मिळतो, मथुरेच कंस मामा बोट मोडितो, मथुरेच कंस मामा बोटे मोडितो. बालपणी कृष्णाने कहरीच केला, वृद्धपणे येता देव दाहुनी आला. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढितो, मथुरेच कंस मामा बोट मोडितो. जमुनी गोपाळ सारे यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जाई सावळा मुरारी. बासुरीच्या सुराने तो गाई ओढितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढितो, मथुरेच कंस मामा बोट मोडितो, मथुरेच कंस मामा बोट मोडितो.
मी दहा आत्ताच आज विठ्ठलच झाले की. हां, विठ्ठलच. आणि शंकर भाऊ स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरी. कसे आहात? झालं का चहा पाणी? नक्की सांगा. जय श्रीराम, जय श्रीराम. दिवाळी आली म्हणाव ताईला, नाहीतर राखी पौर्णिमासारखे व्हायचं. <laughs> भगवान भाऊ. आई रे देवा रे देवा. सर्वांचं स्वागत आहे. कमेंट वाचत बाबा. वा दादा, एकच नंबर. दादा कोंडकेच गाणं बोलला. दादा कोंडकेच नाही, <laughs> कंस काम तर करावे लागेल बाळा. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा, लाईक लाईक करा. चॅनलला जर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. विद्या दीदी काय करते? हाय, तयारी चालू आहे तिची चहा पाण्याची. झाला का चहा पाणी? नाही नाही. खूप छान गीतं गायली दादा, धन्यवाद धन्यवाद. दुपारी झोपायला सुद्धा भेटत नाही. कमेंट करा. म्हणजे भगवान दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद. शंकर भाऊ सपोर्ट. मी चहा पित नाही, मी किती विचारतच नाही आता इथनं पुढं. रामकृष्ण हरी सचिन भाऊ, रामकृष्ण हरी. ती चहा पित नाही म्हणते, ती ती चहा पिते, ती विचारते. यांना सांगते किती वेळा म्हणजे नाही. जय जय रघुवीर समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दादांना विचारलं ग, मला विचारलंय, मला विचारलंय. जय श्रीराम. सात नंबरला आहे आमचे राजदादा बी आले, त्यांचंही स्वागत आहे. रामकृष्ण हरी राजदादा. एक दादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. दादा हे गाणं दादा कोंडक्याची आई बोलती जुनी पिक्चरमध्ये आहे तो. अहो ही म हेच आहे, गवळण आहे, गवळण आहे. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाड सुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. आणि आमचे भाऊ आलेत, आमचे मंगेश भाऊ. रामकृष्ण हरी मंगेश भाऊ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसा आहात? झालं का चहा पाणी? नक्की सांगा. कुंभाराने तो नक्षीदार घडविला, किती कष्टाने होता ग मडविला, कोण भेटला कसा तुला जटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा.
अरे पकडं जायला.
हम्म, जा.
लय अवघड झालं.
एक
देवा रे देवा,
हा मग कसं पोरं वलडून पोरगी
काय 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 हत्ती बित्ती आहे काय?
असं
पोरांना वलडून जायचं कसं तर सांग.
काय तर
ढकली बघ रिक्षा लगी इकडं.
मग रिक्षा ढकलली.
हे काय ते काय काय अवघड.
बाबा काय करणार गड्या, काय लग्न करू का. जय जय रघुवीर समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सचिन भाऊ कसे आहे? झालं का चहा पाणी झालं का? नक्की सांगा. चहा नाश्ता झाला का सर्वांनी सांगा.
तुम्ही माझा मोबाईल फोडा एका दिवशी.
राम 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 राम. सचिन भाऊ कमेंटच करतात, काय बोल नाही. चहा पाणी झालं म्हणलं की.
थोडंसं कापडावर ठेवा ते. सारखं तर पुसता पुसता मोबाईल आतच पुसतंय. हो.
<laughs> देवा रे देवा, सुबह सुबह ये ऐसे न बोल रहे, दे दो चाय पीने के लिए आ जाऊं.
खरंच बाबा घरी हो. हम्म.
तुमचा चहा नाश्ता झाला का? नाही नाही, चहा ठेवलेला आहे. आणि वाजवू का पिक्चरमधील हे गाणं आहे दादा कोंडकेची आई बोलते दादा जात्यावर दळत दळत बोलती, यूट्यूबला सर्च करून बघा तुम्ही. असं आहे काय शंकर बाबू? नक्की बघू बघू. काही नाही. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी गवळणी राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळणी राधा लागली हरीच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. विठू माऊली माऊली जगाची मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत विठ्ठला.
काय कुठलं?
नाही वेगळं आहे असं, थांब जरा. कसं आहे का?
माऊली जगाची माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा मी असंच आहे. हा हो, जे जय गुरु रामकृष्ण लग्नाची पण पार्टी.
असं आहे ते. तुझ्या काय त्रास आहे.
सुंदर सुंदर असू दे दुनियादारी काय नाही. बरं करू कधी आपण.
जन्मभूमी तुझ्या.
चालेल चालेल, झोपून घ्या राज दादा. जय मल्हार, जय मल्हार. दादा, मी तुमच्या टॅलेंटची लय कदर करतो. मला अभिमान आहे दादा तुमचा, कारण दादा तुम्ही काम करून सुद्धा कलेची आज जपून ठेवली. धन्यवाद, धन्यवाद शंकर भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. ते सोयाबीन काढायचं होतं ना, सांगितलं नाही मयंकला काल दोन्ही सोयाबीन काढायला. <laughs> कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज काय तर प्रॉब्लेमच आहे, आज पब्लिकच कसलंच नाही. दोन तीन चारच आहे. हां, बंद करून चालू करू काय नेटवर्कचा? <laughs> गावी जाणार नाही. कमेंट करा. मी नेऊ का मग एकदा तुम्हाला माझ्या गाडीमध्ये? माझी गाडी जाणार आहे. जाता जाता घेऊन जातो गाडी. जय मल्हार, जय मल्हार. सचिन भाऊ, काहीतरी नेटवर्कमध्ये इश्यू आहे असं मला वाटायला लागलेलं आहे आज. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बंद करून चालू करू काय ग? हं?
हा बाई. कोण झालं ते?
अगं दोन तीनच पब्लिक आहे.
तेच का?
आता मी गोल गोल दोन वेळा फिरलं ना.
आणि बंद करून ठेव.
काय
आणि छान छान.
हं? आणि ते तापा ठेवलं एका बाजूला भात ठेवलाय गरम.
हम्म.
अहो, भात ठेवलाय हो गरम करायला.
ए मी जरा आता लाईव्ह बंद करून चालू करतो जरा दोन मिनिट, एकाच मिनिटामध्ये चालू करतो. नेटवर्कमध्ये इश्यू आहे जरा. मग दादा, अर्चनाताई, एका मिनिटामध्येच लगेच चालू करतो. लाईव्ह बंद करून चालू करतो, काहीतरी प्रॉब्लेम आहे. एका मिनिटासाठी, एकाच मिनिटात चालू करतो. थांबा, तुम्ही जाऊ नका कुठेच, लगेच या लाईव्हवरती. एकाच मिनिटात चालू करतो, एकाच मिनिटात फक्त चालू करून बंद करून चालू करायचे मला फक्त लाईव्ह. एका मिनिट थांबा फक्त तुम्ही, एका मिनिटात येतो लाईव्हवरती लगेच.